भुसावळ नपा निवडणूक विशेष विशेष संपादकीय राजेश चौधरी, भाग-1. निवडणूक आयोगाची भूमिका स्पष्ट, निवडणुकीला दिवस कमी, प्रत्येक उमेदवाराची होणार दमछाक. काल दिनांक 4 रोजी निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेत नगरपालिका, नगरपंचायतीच्या निवडणुकीबाबत आपली भूमिका स्पष्ट केल्याने प्रत्येक पक्षाने एका प्रकारे धसका घेतल्याने म्हणजेच ती महायुती म्हणा की आघाडीतील उमेदवारांची दमछाक नक्कीच होणार असे चित्र स्पष्ट दिसून येत आहेत. एकीकडे मतदार याद्यांतील घोळ स्पष्ट करा तेव्हाच निवडणूक घ्या अशी मागणी आघाडीतील नेत्यांची असतानाच केंद्र राज्य निवडणूक आयोगाने महाराष्ट्र राज्यातील निवडणुकीबाबतची भूमिका पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट करताच विविध पक्षातील नेते म्हणा की पदाधिकारी तसेच संभाव्य इच्छुक उमेदवारांच्या भुवया उंचावल्या असून दिवस कमी असल्याने चांगलीच दमछाक होणार असल्याचे संपूर्ण राज्यात चित्र उमटत आहेत. कारण निवडणुकीच्या संपूर्ण प्रक्रियेला फारच कमी दिवस मिळाल्याने ही परिस्थिती निर्माण होणार आहेत. यामुळे सगळ्यांना तारेवरची किंवा त्यापेक्षा जास्त कसरत करावी लागणार हे मात्र नक्कीच. राज्यात महायुती म्हणा की आघाडीतील सारेच घटकपक्ष पूर्वीपासून तयारीला लागले होते आणि काही ठिकाणी थंडबस्त्याचे चित्र असल्याचे परिस्थिती असल्याचे बोलले जाते. विशेष जिल्ह्याचे म्हणा की राज्याचे राजकीय केंद्रबिंदू मानले जाणारे भुसावळकडे प्रत्येकाचे लक्ष लागून असते आणि येथे वेगवेगळे चित्र म्हणजे कुठे नियोजन तर कुठे नियोजन शून्य म्हटले तर वावगे ठरणार नाही. याचे मुख्य नेते म्हणा की पदाधिकाऱ्यांचे पक्षातच आलबेल नसल्याने अशांना ही निवडणूक जिकरीची ठरणार असून पक्षासाठी मोठे नुकसानदायक ठरणारी असणार हे काळ्या दगडावरील रेषच असल्याचे म्हटले तर वावगे ठरणार नाही. राज्यातून भुसावळचे राजकारणास काय बोलावे, शब्दही बोलता येणार नाही इतकी वाईट परिस्थिती दिसून येत आहे. एकीकडे महायुती पहिल्यापासूनच तयारीला लागून असले तरी भाजपा व राकाँ, अजित पवार गट, शिंदे गट, शिवसेना पूर्वतयारीत असले तरी त्यांच्यात युतीची शक्यता फारच कमी दिसून येत असल्याचे चित्र आहेत आणि याचा फटका तिघांना त्यात सर्वात जास्त भाजपास बसणार असल्याचे बोलले जात आहे. यात तिघांचे काही उमेदवार गुपितपणे घोषिले असले तरी कमी दिवस असल्याने घाई गर्दीतून उमेदवारी देण्याच्या शक्यतेने उमेदवारांमध्ये खुशी कही खुशी कही गमचे चित्र उमटणार आहे.
आणि नुकतेच शिंदे गटाच्या मेळाव्याने हे स्पष्ट झाले की एकला चलोरेची भूमिका दिसून आली आहे. उमेदवार वाटाघाटी हे महायुती म्हणा की आघाडीमध्ये दरार पडण्याचीही दाट शक्यता असल्याचे बोलले जात आहे. तर दुसरीकडे स्थानिक आघाडीकडे बघितले तर माजी आमदार संतोष चौधरी यांनी तर पूर्णपणे तर नाहीत, पण बरेच जागा डिक्लेअर केले असल्याचे भूमिकेतून दिसून असल्याचे बोलले जात आहे. तर आघाडीतही महायुतीप्रमाणे परिस्थिती वाटाघाटीवरून दिसून येणार असेही चित्र आहे. तर काँग्रेसने बैठक घेऊन एका प्रकारे नाराजीचा सूर फुंकून एकला चलोरेच्या भूमिकेत सध्या असल्याने काहींचे मत असल्याची चर्चा आहे. तर त्यात जास्त म्हणजे उबाठा शिवसेनेचा एकही मेळावा किंवा बैठक व नेत्यांसोबत पदाधिकाऱ्यांचे साधे नियोजनही नाही असे चित्र आहे. निवडणूक आयोगाने चित्र स्पष्ट करताच पहिली बैठक मध्यवर्ती कार्यालयात घेऊन इच्छुकांना आवाहन केले असले तरी नियोजन शून्याने चांगलीच दमछाक होईल, तसेच उमेदवार निवडीत मोठ्या प्रमाणात घोडेबाजार होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही असेही बोलले जात आहे. कारण स्थानिक पातळीवरच आपसात आलबेल नसल्याचेही बोलले जात आहे. त्यांनी जर स्वबळावर निर्णय घेण्याचा साधे विचारही केले तर ही निवडणूक त्यांना मोठ्या प्रमाणात महागात पडणार अशीही चर्चा जोर धरू लागली आहे. परंतु आता तरी वरिष्ठ नेते किंवा स्थानिक नेते काय भूमिका घेतात यावरती भुसावळकरांसह त्यांच्यातीलच कार्यकर्त्यांचे लक्ष लागून आहे. आणखी विशेष असे की जिल्हाप्रमुखाची जागा व इतर जागा आजही रिक्त असल्याने रावेर लोकसभा क्षेत्रातील नेत्यांचे जरी काही नियोजन असले तरी रिक्त जागामुळे स्थानिकच जिल्हा पदाधिकाऱ्यांचा दबदबा हा वेगळाच असतो आणि खालील स्तरावरील पदाधिकारी कार्यकर्त्यांना बळ मिळण्यास सोयीस्कर होते आणि भरपूर गोष्टीसाठी तो सक्षम भूमिका बजावून तर बरेच काही घडवून आणण्याची क्षमता त्याच्यात असते आणि तो नेत्यामधील व पदाधिकारी कार्यकर्त्यांसाठी एक दुवाच ठरतो असे आता सर्वां सामान्य नागरिक दबक्या आवाजात बोलतानाचे चित्र आहेत. पण काहीही असो, उबाठा शिवसेनेला नियोजन अभाव ही या निवडणुकीत घातक ठरणार हे मात्र नक्कीच. आणि आघाडी झालीच नाही तर आघाडीतील प्रमुख पक्षांसह घटक पक्षांना मोठ्या प्रमाणात फटका बसण्याची दाट शक्यता वर्तवली जात असून याचाच फायदा भाजपास होईल हेही तितकं खरं आहे. उमेदवार सक्षम की असक्षम यावरतीही पक्षांची बळ व निकाल असणार आहे. आणि कोलांटउड्यांनाही दिवस कमी असल्याने अनेक उमेदवारांमध्ये संभ्रम निर्माण होत असल्याचे चित्र आहेत. असो, पुढे चित्र स्पष्ट होईलच. शेवटी या उमेदवार न मिळाल्याने संभ्रमामुळे अनेकांचे स्वप्न भंगणार यामुळेच काहींनी पहिल्यापासून डोअर टू डोअर सुरू केले असून प्रत्येक पक्षात कोलांटउड्या व अपक्षांचाही भडीमार दिसून येणार. यामुळे सर्वच पक्षांच्या उमेदवारांना फटका बसण्याची शक्यता असल्याचेही चित्र आहे. फक्त इतकेच.